ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिवृष्टीमुळे केळी पिकाला फटका, शेतकरी आर्थिक संकटात. नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून विशेषतः अर्धापूर, मुदखेड आणि नांदेड तालुक्यातील केळी उत्पादक शेतकरी यांना याचा जबरदस्त फटका बसला आहे.
नांदेडची केळी देश विदेशात प्रसिद्ध असली तरी अतिवृष्टीमुळे काढणीला आलेल्या केळीचे नुकसान झाले आहे. परिणामी केळीचे भाव कोसळले असून 2 महिन्यापूर्वी प्रति क्विंटल 2000 ते 2200 भाव असलेली केळी आता केवळ 300 ते 400 प्रति क्विंटल दराने विकली जात आहेत. सततच्या पावसामुळे केळीवर रोगाचा प्रादुर्भाव वाढला असून निर्यातही थांबली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च देखील निघत नाही. ऐन सणासुदीच्या काळात केळीला कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे.
काय नाव आहे आणि किती एकर शेत शेत आहे तुमचं?
प्रकाश उद्धम आठवले नाव आहे आणि मला 2.5 एकर शेत आहे. त्याच्यात 80,000 रुपये खर्च केला मी, तर 2 लाख, 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न होत होतं. तर आता हे म्हणजे खर्चाला महाग आहे, आता खर्च सुद्धा निघणार. रुपये भाव आहे आता. हजार रुपये गेल्या वर्षी भाव होता तर 2.5 लाख रुपये झाले. आता यावर्षी 300 रुपये भाव आहे तर खर्च सुद्धा निघणार. 70-80 हजार रुपये लास्टमध्ये होईल. पाण्यामुळे भाव पडले. की सरकारनं काहीतरी मदत करा. दुर्गादेवीच्या काळामध्ये मोठा भाव मिळत होता, मात्र यावर्षी आणखी कमी झाला, 300वरच आला.
आता याच्यावर काय काय असं होतं?
याच्यावर काय आशा आहे ते शासनाकडून काही मदत भेटा. बियाणं भरपूर वाढले साहेब आणि शेतकऱ्याला सरकार भाव देत नाही. आता की सोयाबीनला किती 400 भाव आहे, 4000 क्विंटल, आणि ते मोठ्या प्रमाणावर त्याचंही नुकसान झालेलं आहे. आणि लेकराचं शिक्षण होतं या केळीच्या आशेवर, लग्न होते आणि मात्र या केळीची आशा चक मोडून दिली. शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की आमच्या प्रत्येक पिकाला भाव द्यावा.
काय नाव आहे आणि काय?
माझं नाव बालाजी गणेशराव शिपरकर, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आज माझ्या शेतामध्ये 2 एकर केळी आहे. तर त्या केळीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जवळपास लाख रुपये खर्च आलेला आहे. आज बाजारामध्ये त्याच केळीला मागणी 3 रुपये 4 रुपये प्रमाणे होत आहे. आज पूर्ण केळी जरी गेली तरी माझे जास्तीत जास्त उत्पन्न 50-60 हजार रुपये होईल. बाकीचा जे खर्च आज मला याला काढायला घरातून करावा लागणार आहे आणि त्यातल्या त्यात खताचे भाव वाढून गेलेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये. जे 1000 रुपयाला पोतं भेटायचं ते आज 2000 रुपयाला पर बॅग भेटायलेली आहे. तर शेतकरी एवढा अडचणीमध्ये आलेला आहे की भरपूर अडचणीमध्ये आलेला आहे.
किती उत्पन्न होतं?
याच्यामध्ये जवळपास 3-4 लाख रुपये उत्पन्न होत होतं माझं. म्हणजे जर 2000चा भाव जर भेटला असता तर जवळपास 3-4 लाख रुपये उत्पन्न झालं असतं. तर आज 30-40 हजार रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे.
कशामुळे कमी झालं?
त्याच्यामध्ये या पावसानं, अतिवृष्टीमुळं जास्त नुकसान झालेलं आहे. बाहेर जे बुऱ्हाणपूर इकडे तिकडे समजा जवळपास माल जात होता, तर ते आज या पावसाअभावी माल थांबलेला आहे, जायलाच तयार नाही, व्यापारी यायला तयार नाहीत. आले तरी 3 रुपये 4 रुपये भाव भेटत आहे. तरी माझी मायबाप सरकारला एवढंच विनंती आहे की आज आम्हाला काहीतरी याच्यामध्ये दिलं पाहिजे समजा त्यांनी सरकारने. आज पाण्यामध्ये या दुष्काळामुळं जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेलेले आहेत. केळी पण आज कोणी नेत नसल्यामुळं आणि पुन्हा या पावसाअभावी रोग आलेले आहेत. पावसाअभावी भरपूर रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुळ्या पूर्ण खराब होऊन पूर्ण केळी खराब होत आहे. याला कुठंतरी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत द्यायला पाहिजे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.